हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर आज चालली आहे पावभाजी करायची. बनवून झालं आहे माझा स्वयंपाक, आता फक्त जेवायला घ्यायची तयारी करते आहे. मगाशीच मला रेसिपीचाच व्हिडिओ करायचा होता पावभाजीच्या, पण आरवनी बसला होता, आरव बसला होता मोबाईल घेऊन बघत, त्यामुळं मग मी काही म्हणजे मोबाईल घेतला नाही व्हिडिओ करायला. आणि लक्षात होतं माझ्या की मला व्हिडिओ करायचा आहे आज, पण त्या गोंधळात राहून गेलं. आणि सगळं बनवून वगैरे झाल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, व्हिडिओ करायचाच राहून गेलं. आणि असं बऱ्याच वेळा होतं की व्हिडिओ तर करायचा असतो, सगळी तयारी वगैरे पण व्हिडिओसाठी करते आणि ऐन वेळेला कॅमेरा ऑन करायचा किंवा मोबाईल सेट करायचाच विसरून जातो गडबडीमध्ये. आणि ती सगळी प्रोसेस झाल्या मग कळतं की अरे बापरे, आपण तर मोबाईल सेट नाही केला, कॅमेरा पण ऑन नाही केला, आता परत काय शूट करायचं असा विचार पडतो. आणि असं खूप वेळा होतं माझ्याकडून, विसरून जाते मी शूटिंग करायचं. तर आता बनवून वगैरे सगळं झालं आहे, पण फक्त आता जेवायलाच घ्यायचं होतं. तर थोडंसं कांदा आणि लिंबू चिरून घेते. तर म्हटलं पटकन माझ्या तेवढ्यात लक्षात आलं की व्हिडिओ करायचा राहून गेला. तर म्हटलं चला ठीक आहे, 2-3 मिनटाचं काय होईल तेवढा तरी व्हिडिओ करू ॲटलिस्ट, म्हणून मग परत व्हिडिओला स्टार्ट केली. आणि आरवचं चाललं होतं पावभाजी बनव, पावभाजी बनव, 2-3 दिवस झाले. पण आता नॉनव्हेज वगैरे होतं सगळं, दसरा वगैरे झाल्यानंतर 2-3 दिवस, आणि बाहेर पण हॉटेलला वगैरे ते जेवायला गेलो, त्यामुळे मग राहून गेलं होतं बनवायचं. तर तो कालच बोलला होता, मग आज बनवली. आणि त्याचं असं की मला टिफिनला पावभाजी पाहिजे सकाळी. मग आता सकाळी घाई गडबडीमध्ये होत नाही बनवायचं, आणि सकाळी सकाळी पण पावभाजी वगैरे कोण आता आम्ही दोघं पण नाही खात. मग आम्हाला आत्ताच खायची होती. मग ह्यांना म्हटलं आत्ता सामान आणा, मी आत्ताच बनवून ठेवते पावभाजी, आणि मग सकाळी आणि त्याला टिफिनला पण देता येईल, म्हणून मग आत्ताच पावभाजीचा बेत केला. आता मग ह्यातली जी शिल्लक उरते सकाळी नाश्ता वगैरे पण होईल ह्याच्यामध्ये, आणि दादूला टिफिनला पण देता येईल सकाळी. आणि असं होतं की म्हणजे पावभाजी ताजी जेवढी टेस्ट लागते त्याच्यापेक्षा जास्त टेस्ट लागते ती सकाळी जर शिळी झाली ना तर ती अजून जास्त टेस्ट लागते. मग ती आत्तापेक्षा अजून सकाळी जास्त खाऊशी वाटते, म्हणून मग आत्ता जास्त बनवून ठेवली होती, ती आत्ता पण खायला होईल आणि सकाळी नाश्त्याला वगैरे पण होईल म्हणून. आणि आमच्यात आवडते, आम्हाला तिघांना पण पावभाजी आवडते बऱ्यापैकी. आणि इकडे बघा आरव त्याच्या आवडीची डिश असेल तर मग आरव हौसेने त्याच्या हाताने पोट भरून जेवतो, आणि त्याच्या आवडीची जर डिश नसेल तर मग आरवचं सुरू असतं की मम्मी मला हे नाही खायचं, मम्मी मला ते नाही खायचं. जेवायला बसतो आणि मग ते ताट बघितलं की ताटात काय आहे, मग त्याच्या आवडीचं नसलं की उठून जातो लगेच. मग आता ह्याला रोज कुठून आणायचं ना की आपल्या जे त्याला खायचं तेच रोज रोज त्या स्पेशल डिश कुठून द्यायची त्याच्यासमोर. पण मी म्हणते जाऊ जे आहे तेच खा, नाही खाल्लं त्याने तर नंतर मी त्याला भरवते. पण आज त्याच्या आवडीची पावभाजी आहे म्हणून तो स्वतःहून खायला बसला होता आणि छान आहे बोलतोय तो.
आणि आमचे जे पाव घेतले होते आम्ही भाजून खायला, तर त्यातले पाव उचलून उचलून नेत होता तो, कारण की मला पाहिजेत, मला पाहिजेत म्हणून. आणि त्याचं एवढं म्हणजे तो इतकं असं खुश झाला होता पावभाजी बघून आणि खाल्ली पण त्याने पोट भरून. कधी कधी त्याला पण त्याचं असं आहे की त्याला असं स्पेशल डिशेस सगळ्या आवडतात. असं साधे सिंपल भाजी चपाती असं नको म्हणतो तो खायला. पावभाजी, पुरी, छोले पुरी वगैरे अशा गोष्टी पाहिजेत त्याला, किंवा पुरणपोळी दूध किंवा मग चिकन ग्रेव्ही वगैरे किंवा पनीरची भाजी, ह्या असल्या गोष्टी त्याला खायला आवडतात. पिझ्झा, बर्गर, म्हणजे स्पेशल डिश त्याला खायला आवडतात. सिंपल आपली भाजी चपाती म्हणलं की हा कंटाळतो जेवायला. आता स्कूलमुळे थोडं थोडं त्याला म्हणजे थोडी थोडी सवय झाली त्याला खायची भाजी चपाती पण, कारण स्कूलमध्ये गेल्यावर कंपल्सरी टिफिन फिनिश करावाच लागतो. त्यामुळे मग स्कूलमध्ये जे देईल ते तो खातो. आणि इकडं आमचं एकच प्लेट शेअर करायचं ठरलं होतं, पण मी दुसरी प्लेट आणली म्हणून आमच्या इकडं चाललं होतं गॉसिप दोघांचं. आणि आरवचं आपल्या इकडं मोबाईल बघून खायचं चाललं होतं. नंतर पावभाजीचा बेत खूप छान झाला होता आणि खूप टेस्टी झाली होती पावभाजी. तर हे बोलत होते खूप छान झाली पावभाजी म्हणून. आणि जर एखाद्या दिवशी भाजी खराब झाली तर नवरे लोक लगेच बोलतात की अरे अरे भाजी खराब झाली, पण छान झाली असेल तर पण करी एकदा जरी कमेंट केली तरी पण आपल्याला छान वाटतं की बाबा ठीक आहे, आपली कोणीतरी तारीफ करते म्हणून. तर असं चला, बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.